महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा कायदा विधेयकाला सुप्रिया सुळेंचा कडाडून विरोध. म्हणाल्या, राज्यात पोलीस राज प्रस्थापित करायचंय का? महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा कायदा विधेयकाला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी विरोध केला आहे. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा कायदा विधेयकातील बेकायदेशीर कृत्य या संकल्पनेच्या माध्यमातून शासकीय यंत्रणांना अमर्यादित अधिकार प्रदान करण्यात आलेला असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तर शासकीय यंत्रणांना अमर्याद अधिकार देऊन राज्यात पोलीस राज प्रस्थापित करायचं आहे का, असा सवाल त्यांनी सरकारला केला आहे. सरकारकडून या संकल्पनेच्या माध्यमातून शासनाच्या विरोधात असलेल्या परंतु लोकशाही मार्गाने विरोध करणाऱ्या व्यक्ती, संस्था, संघटना यांच्या विरोधात कारवाई करण्याचा डाव आहे. सरकार नागरिकांच्या मूलभूत अधिकारांची पायमल्ली करत असून थेट इंग्रजांनी आणलेल्या रावलेट ॲक्टसारखा कायदा पुन्हा आणत असल्याचं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधिमंडळ सचिवालयाने वर्तमानपत्रातून एक जाहिरात प्रसिद्ध केली आहे. विधानसभेचे विधेयक क्रमांक 33 व्यक्ती आणि संघटना यांच्या बेकायदेशीर कृत्यांना अधिक प्रभावीपणे प्रतिबंध घालावा यासाठी तरतूद करणार असल्याचं या जाहिरातीच्या शीर्षकावरून दिसतं आहे. या विधेयकासाठी विधिमंडळाच्या दोन्ही सदनाच्या सदस्यांची एक संयुक्त समिती स्थापन करण्यात आली आहे. या विधेयकासंदर्भात सर्वसामान्य जनता, विधिमंडळाचे माजी सदस्य, संबंधित क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक संघटना, संस्था यांनाही विधेयकासंदर्भात आपले म्हणणे समितीपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
आणि अस्वस्थ करणारं ते आहे, एवढंच मी विनम्रपणे म्हणू शकते. मला शेती खात्यातलं गेल्या अनेक वर्षातलं जो भ्रष्टाचार आहे तो आज राज्याच्या समोर येतोय. माननीय शिवराज सिंग चव्हाण साहेबांच्याकडे जेव्हा मी हे मांडलं तेव्हा त्यांनी on floor parliament on record सांगितलेलं आहे की मी या सगळ्याची इन्क्वायरी लावीन. मागच्या आठवड्यात माझी त्यांची भेट झाली, मी त्यांना विनम्रपणे त्याची आठवणी करून दिली. त्यांच्याकडे लग्न आहे आता ह्या आठवड्यामध्ये, ते लग्न झाल्यानंतर ते जरा फ्री झाल्यावर पुन्हा ह्या विषयासाठी त्यांची भेट घेणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.